अभिनेते ashok saraf आणि nivedita saraf हे प्रेक्षकांचं लाडकं कपल. या दोघांनी सुद्धा उत्तम अभिनय करत आपलं मनोरंजन केलंय. तर त्यांचा मुलगा अनिकेत हा कलाविश्वापासून दूर परदेशात आहे. अनिकेत तिकडे शेफ आहे. हा निर्णय त्यांनी कसा घेतला याबद्दल अशोक मामांनी त्यांच्या मी बहुरूपी या पुस्तकात सांगितलंय. ते म्हणाले, शेफ होण्याचा निर्णय अनिकेतने स्वतःच घेतला. त्याला ज्यात रस आहे ते त्याने करावं असं आमचं दोघांचंही म्हणणं होतं. त्याला लिखाणात इंटरेस्ट होता. तो कॉपी रायटिंग करायचा. मग त्याला सिरियलमध्ये इंटरेस्ट वाटू लागला. त्याने एक छोटी फिल्मही बनवली. मग एक दिवस तो अचानक म्हणाला, पप्पा मला शेफ व्हायचंय. आमच्या दृष्टीने हे क्षेत्र वेगळं होतं. शेफ म्हणजे स्वयंपाकी या पलीकडे मला या क्षेत्रातलं काहीच माहीत नव्हतं. निवेदितालाही याची माहिती नव्हती. परंतु त्याने सगळं स्वतःच केलं. कॉलेज शोधण्यापासून ॲडमिशन घेण्यापर्यंत सगळं. मी फक्त पैसे दिले. अनिकेतनं पॅरिसमधल्या कॉलेजात ॲडमिशन घेतलं. अनिकेत पॅरिसला असताना त्याच्यावर एक छोटासा हल्ला झाला आणि त्याची बॅग चोरीला गेली. त्यात त्याचा पासपोर्ट होता. पुन्हा पासपोर्टसाठी आणि स्टुडंट व्हिसासाठी अर्ज करणं आवश्यक होतं. त्यासाठी भारतात येणं गरजेचं होतं आणि हे सगळं एका आठवड्यात व्हायला हवं होतं. आम्ही हतबल झालो होतो. पण तेव्हा छगन भुजबळ साहेबांनी आम्हाला खूप मदत केली. त्यामुळे अनिकेतचं एक वर्ष वाया गेलं नाही. त्याचं शिक्षण सुरळीत सुरू राहिलं. भुजबळ साहेब नेहमीच माझ्या पाठीशी उभे राहिले आहेत. माझ्या कुटुंबियांना त्यांनी मदत केली आहे. ते माझे जवळचे मित्र आहेत. त्यांची निर्मिती असलेल्या दोन्ही सिनेमांमध्ये मी भूमिका केली होती. पॅरिसला जायचं म्हटल्यावर अनिकेत उत्कृष्ट असं फ्रेंच शिकला. अस्खलित बोलायला लागला, अगदी फ्रेंच ॲक्सेंटसारखं. तर केक बनवण्याचं शिक्षण त्याने लंडनमध्ये घेतलं. तुम्हाला निवेदिता अशोक यांच्या लेखाबद्दलची ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi.